भारतीय शेतकरी पारंपरिक पिकांपासून दूर जाऊन भाजीपाला लागवड करण्यावर सध्या भर देतात आणि त्यातून ते चांगला नफा देखील कमवत आहेत. कमी वेळात जास्त उत्पादन मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना भाजीपाला पिकवणे आवडते आणि त्यात ते यशस्वी देखील होतात. सध्या बाजारात कारल्याची मागणी सातत्याने दिसून येत आहे आणि त्याला मागणीही आहे. यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी चांगल्याच प्रमाणात असते. यामुळे अनेक आजारापासून दूर ठेवण्यास ते मदत करतात. कारल्याचे सेवन आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते, कारण त्यात औषधी गुणधर्म असतात. त्याची बाजारपेठेत किंमतही चांगली आहे. कारल्याची लागवड करून शेतकरी चांगला नफा मिळवू शकतात. तर आज आम्ही तुम्हाला कारले लागवडीबाबत सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी अश्विनी सुरेश वानखेडे कृषी जागरणमध्ये आपले स्वागत करते. तर आता आपण येऊया आपल्या मूळ विषयांकडे. कारल्याच्या लागवडीसाठी चिकण माती सर्वात योग्य मानली जाते. याशिवाय नदीच्या काठावर आढळणारी गाळाची मातीही कारल्याच्या लागवडीसाठी चांगली मानली जाते. या मातीत चांगले गुणधर्म मानले जातात. कारल्याच्या लागवडीला जास्त तापमान लागत नाही. पिकांचे चांगले उत्पादन घेण्यासाठी वीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान योग्य मानले जाते. याशिवाय कारल्याच्या शेतात ओलावा राखणे देखील खूप महत्त्वाचे आहे. तसंच कारल्याच्या पिकाला सतत गारवा राहिले असे नियंत्रण असावे. तर भारतामध्ये कारल्याच्या अनेक सुधारित जाती उपलब्ध आहेत. शेतकरी त्यांच्या क्षेत्रानुसार या जातींची निवड करतात. जर आपण कारल्याच्या त्या सुधारित जातीबद्दल बोललो जे अधिक लोकप्रिय आहेत, तर त्यात प्रामुख्याने Pusa special, Hisar selection, Kalyanpur Baramahi, Coimbatore Lavang, Pusa two seasonal, Punjab bitter gourd one, Punjab forty Solan green, Arka Harit, Pusa hybrid two, Pusa Aushadhi, Solan Safed, Priyako one, S T U one, Kalyanpur Sona आणि पुसा शंकर एक इत्यादी सुधारित वाणांचा समावेश आहे. तर शेतकरी वर्षातील बारा महिने कारल्याची लागवड करू शकतात, कारण शास्त्रज्ञांनी अशा संकरित जाती विकसित केल्या आहेत ज्याची लागवड शेतकरी वर्षभर करू शकतात. उन्हाळ्यात जानेवारी ते मार्च या कालावधीत मैदानी भागात, पावसाळ्यात जून ते जुलैपर्यंत, तर डोंगराळ भागात कारल्याची पेरणी मार्च ते जूनपर्यंत करता येते. कारल्याच्या झाडाला थोडीसे पाणी द्यावे लागते. तसेच त्याच्या शेतात ओलावा टिकवून ठेवणे फार महत्त्वाचे आहे. ओलावा टिकवून ठेवण्यासाठी शेतकरी हलके सिंचन करू शकतात. याशिवाय पिकांमध्ये फुले व फळे येण्यास सुरुवात झाल्यावर हलके पाणी द्यावे. मात्र सिंचन करताना शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी लागते. पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा पीक खराब होऊ शकते. कारल्याचे पीक पेरणीनंतर सुमारे साठ ते सत्तर दिवसांत तयार होते. शेतकऱ्यांनी त्यांची फळे लहान व मऊ असतानाच काढावेत. काढणी करताना लक्षात ठेवा की कारल्याच्या देठाची लांबी दोन सेंटीमीटरपर्यंत असावी. असे केल्याने फळ जास्त काळ ताजे राहतील. नेहमी सकाळीच कारल्याची कापणी करावी. एकरी कारल्याची लागवड करण्यासाठी शेतकऱ्याला सुमारे तीस हजार रुपये खर्च येतो. एका जमिनीवर पिकांची लागवड केल्यास सुमारे पन्नास ते साठ क्विंटल उत्पादन मिळू शकते. एक एकर शेती करून शेतकरी सुमारे दोन ते तीन लाख रुपयांचा नफा मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूयात.
तसेच कृषीच्या वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृषी जागरणच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कृषीबाबतचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या फेसबुक कू शेअरचॅट पेजला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.